नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयानुसार आता आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये चोवीस फेब्रुवारी पर्यंत म्हणजे पुढील पंधरा दिवस सोयाबीनची खरेदी ही हमी भावावरती या ठिकाणी सुरू राहणार, ज्याच्यामुळे हवालदिल झालेल्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा. जर याच्याबद्दल आपल्याला अधिक अचूक व सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारचा सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी एक ऐतिहासिक महानिर्णय. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आता राज्यामध्ये सुरू राहणार हमी भावावर सोयाबीन खरेदी. मग अशा परिस्थितीमध्ये काय नवीन कास्तकार बांधवांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येऊ शकते आणि ही असणारी खरेदीची मुदत काही चोवीस फेब्रुवारी पासून आणखीन वाढताना दिसू शकते. या सर्वात महत्त्वाच्या तुमच्या प्रश्नाचं अचूक उत्तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना नम्र व कळकळीची विनंती.
बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या राज्यातील नामदार मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी यांनी काय केलं, पाठपुरावा केला आणि कृषी मंत्री त्यासोबतच प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना या ठिकाणी पत्रा मागून पत्रे पाठवली आणि महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यात जे वचन दिलं होतं की महायुती सरकार जेव्हा पुन्हा एकदा सत्तेत येईल तेव्हा हमी भावावरती सरसकट सोयाबीन खरेदी केली जाईल. आणि याचाच विसर न पडू देता फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांना पत्रा मागून पत्रे पाठवली. याच्यामुळे सुरुवातीला सोयाबीनची खरेदीची अवधी बारा जानेवारी, मग त्याच्या सुधारणा करून एकतीस जानेवारी, मग त्याच्यानंतर सहा फेब्रुवारी आणि आता चोवीस फेब्रुवारी पर्यंत मुदतवाढ दिली. देवेंद्र फडणवीसजी यांच्या कष्टांना या ठिकाणी फलप्राप्ती या ठिकाणी झाली आणि आता सामान्य कास्तकार बांधवांचा हमी भावावर सोयाबीन विक्री करण्याचा प्रश्न मार्गी लागला. याबद्दल मी देवेंद्र फडणवीसजी आणि सोबत नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो, पण सोबतच एक आणखीन प्रार्थना करतो की फक्त चोवीस फेब्रुवारी नाही तर जोपर्यंत सोयाबीनचा असणारा शेवटचा सोला शिल्लक आहे तोपर्यंत राज्य सरकार व केंद्र सरकार यांनी यथोचित प्रयत्न करून या ठिकाणी हवालदिल झालेल्या कंबरड मोडलेल्या माझ्या कास्तकार बांधवाचं सरसकट सोयाबीन हमी भावावरती खरेदी करावं, तरच कुठेतरी त्याच्या अर्थकारणाची घडी या ठिकाणी बसू शकते. आपण घेतलेल्या या महानिर्णयाचं महाकौतुक मी आणि माझा शेती मित्रचा व्ह्युअर्स करतोय, पण एक अपेक्षा पण बाळगतोय की आपण या चोवीस फेब्रुवारीच्या असणाऱ्या सोयाबीन खरेदीच्या असणाऱ्या या संकल्पनेला मुदतवाढ सुद्धा द्या. कराल ना मोदीजी एवढं? प्लीज करा. कराल ना फडणवीसजी एवढं? प्लीज करा. कारण खरं सांगतो, आज कास्तकार बांधव फार त्रस्त, हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण प्रत्येक तालुक्यात प्रत्येक खेड्यात तुमची पोहोच आहे, तुमचं पण नेटवर्क आहे. फक्त एवढं आहे की आज three G four G five G जरी झालं तरी पोटाची भूक ही फक्त भाकरीनं पोळीनं या ठिकाणी असणाऱ्या भातानंच भागणार आहे. बस यांना तुम्ही निराश करू नका. बाकी तुम्ही तुमच्या योजना जशा राबवायच्या तशा राबवा, पण कास्तकार जगला, शेतकरी जगला तर आपण जगू शकतो, एवढंच या ठिकाणी माझं मार्मिक सांगणे. तर मित्रांनो, ही आनंदाची वार्ता आहे, फुल नाही फुलाची पाकळी आहे असं मानू आणि आशा करू की सरकार चोवीस फेब्रुवारी नंतर सुद्धा सोयाबीन खरेदीला पुन्हा मुदतवाढ देईल. सरकारनं फक्त सोयाबीन नाही तर सर्व पिकांना हमीभावावर खरेदी योजनेला वाढ द्यावी, सरसकट खरेदी करावी, एवढीच सरकार दरबारी माझी प्रार्थना व विनंती.
तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.